राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून Raj Thackeray यांनी भाष्य केलंय. सगळे पुढारी जातीपाती द्वेष पसरवून मतं घेतायत. जातीपातीचं विष महाराष्ट्रात कधी नव्हतं.
इतकी वर्ष मी या
जातीपातीमुळे महाराष्ट्रात खून होतील.
मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाही आहे.
जातीपातीचं विष कालवणाऱ्यांना महाराष्ट्रानं दूर ठेवावं असं आवाहन Raj ठाकरेंनी केलंय.
हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील, पण हे सर्व समाजांना ही गोष्ट समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाही आहे. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली, त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतायत एकमेकांशी. आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे. आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत, तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावरनं.
Zee 24 taas.